मी बी देऊ का? तुम्ही तुम्ही देतात होय?
हा?
मी बी देऊ का? लेकराला द्यायला होता.
दिलं, दिलं.
हा हे बघा पेंड्या आडव्या चिडव्या पोराच्याच व्हायला लागले आता.
दिलं इकडं. ए, थांब रे.
पेंड हा
थांब रे. ए,
व्हिडिओ व्हिडिओ का टाकायचा काय?
लपला. कमी पडायले,
काय आहे काय म्हणतो राहायचं का धरायचं काय?
कमी पडायले.
नाही हाय चालू हाय. किती दिलाय भाऊ? ते कारण तुला वरच हे देऊन टाकायचं की हे बी.
नाही, त्यांना घरी ठेवायचं.
हे हाय की इकडलं हाय की मोठं वरी?
घरी ठेवायचं म्हणजे
इकडलं आहे ना वरच, इकडलं आहे अजून लय मोठं.
घरून द्यायचं पुन्हा पाच पन्नास काय
हा
लय अडचण आली तर घरून देतो म्हणजे पाच पन्नास.
काय आवड
पुन्हा देतात का?
काय मला
कसं करा काय इकडून?
त्यांचा आकार बघून ना प्रिया.
मला असं कम वाटायला की इकडं खालच्या कडीला बारक कडवाय म्हणून.
नाही, असं मोठं मोठं
नाही इकडं बारक दिसतोय इकडं. थोडा थोडा नाही चांगलाच आहे,
रान जसं असेल तसं
चांगलं दिसायला बारका कडबा माहिती का? हा
खाली ठीक आहे ना.
हा गावातली गावातच घेतलाय आणि म्हणाला चारशे पाचशे किलोमीटर जायचंय.
नाही म्हणलं लांब आलो. यंदा कडवा गावातच भेटला बरं.
हो हो
नाही का नाही? रानच गेला. पुढं नसतंय.
इतक्या लांब आवाज खिचीन का? थोडं जवळ या ना.
हे लावायचं ना.
लावलंय ना हे काय माझ्या जवळ आहे.
पहिले मागं सोड नको रे.
माग सोड नको रे.
तिकडे फ्रीजला भरायला पाहिजे मग जमलं. बरं.
आणि वर हे करायचं म्हणजे भरायचं म्हणजे कशा पेंड्या जातात जातात का ऊसवरी?
वर वर बिरक्या. तिथंच जायचंय, लय लांब नाही, कसंही भरतो जात तिथवर कशी
तुम्ही एक डम्पिंग भरली मला सांगितलं बी नाही. पण पेंड्या भारी बांधल्यात बरं का. त्याला म्हणते शेतकरी का उगा बांधायचे म्हणून बांधायचे नसते. आता त्या जनावराचा बी मुख्य जनावराचा तळतळा नुसते पैसे घ्यायचे, पैसे पुरत बी नसते तसे माहिती का? बारकुले बारकुले पेंड्या बांधून पेंड्या बाहेर भारी बांधल्या. तुमच्या पेंड्यावर लय खुश आहेत आम्ही.
पुन्हा कापलेलं नाही, कापलं कडबा असल्यावर हा.
मित्रांनो आम्ही चार दिवस झाले कडबा बघत आहात. हो काय कडबा आमच्या गावातच कडबा होता, पण आम्ही हुडकून हुडकून बेजार झालात आणि आम्हाला गावातच भेटला. हे आहेत कडब्यावाले मालक, हे भाव आहेत. तर आम्ही हे कडबा घेतला. भाव सांगायचा असला तर कमेंट मध्ये सांगते तुम्हाला महागारी, पण तुम्ही कमेंट करून विचारा भाव किती आहे म्हणून. काय नाही लय नाही घेतला, अडीच हजार रुपयाने घेतलाय. सांगून टाकते कमेंट मध्ये तरी का उत्तर द्यावा तुम्हाला. अडीच हजारांनी घेतलाय, कसा घेतलाय ते सांगा. आणि चांगलं देत जाऊन पेंड्या चांगलं बांधा, नुसतं पैशाची खुराक करीतच जाऊ नका. भरती पैशाची भरती. शेतकऱ्यांनी जनावर सांभाळायला लागत असते तर मजूर तर आहेतच की.
देणारा वरचा आहे.
घरना प्रिया
मग येतं का हातवरी आता? ओय मी चालले तिकडे आता घरी. माया नाही हात पुरायला आता, बास झालं मला.
पाट भरलंय का आता ते?
हा
हात पुरत नाही म्हणलं वरी.
कुठं हातच पुरत नाही माया, काय करू?
ऊसाचा पेंडीसारखी जड आहे का?
नाही मी देतच नाही, ऊस उभी हात नाही. जवळची जवळच भरा. अर्धी गाणं खेळू नका, अर्धी गाणं खेळू नका. मग फेकली की तुम्ही धरायची, नाही तर खाली पडली बघा. मी नाही बरं धरीत. मी काय करते आता माहितीये का, मी इकडून तिकडून तुमचा व्हिडिओ धरते. अरे मागं सारू नको ना पोराले, पडल खाली. नुसते मी सांगाय राहते देखरेख करायला. ड्रायव्हर ड्रायव्हरांना इकडे आता, हे ड्रायव्हरांना आमचे कॅमेरामॅन तिकडून ड्रायव्हरांना तुम्ही दिसाना गेलात, लय दिसायला लागलात काळ जर. हा बघा आता दिसायला लागला. बसा सावलीला. ड्रायव्हरांना सगळं ताणलं उन्हात तानाचं.
लय मोठा जात ना या करायचं.
या करे
पंढरी फडकी वाण्या जरा पारख बोलते तर आर सर की आर हो एवढी मा ट्रॅक्टर हो का पुढे मग हे असं फिरवायचं ट्रॅक्टर. आयो आयो लय ताकद आली काय.
जात नाही घरी जात नाही.
जे आता पाण्याची पॅन्ट आहे अजून बरी.
ऐ, धर ना बाबा, मला येत नाही. हे चल, घे, तुला घे.
चल सोन्या साईडला पंढरी फडकी. हे बघ आता मी अतुल अतुल शेट अंगात आले.
तर सोन्या आता लय राग आलाय मला. पेंडी कस काय वरी जात नाही.
घ्या मग.
या बाबा
अरे मागं नको प्रीतम.
हा ए यार माग नको जाऊ.
उठ नाही देव, मागं नको. ओढ पुढं. त्याला तिथं उतरू त्या काकासारखी पेंट टाकते तिथं तिथं.
नाही असं बांध येत.
थांबा थोडं बसू द्या. हम्म.
काय अरे बसलास का? चार पेंड्यासाठी बसायचं असले काय?
थांब थांब
थांब थांब. टाक टाक टाक, आता झाले आपले ते चार पेंट टाकायचं.
चल. याला जड पेंड येतो, वरी जातच नाही.
लय नाश काय केलं
त्यांच्याकडून कडबा घ्या तर घ्या, त्यांना कडबा गोड लागायला काय नाही करायला.
त्यांचं भर लागायचं ना.
त्यांच्या लागायचं.
नाही नाही मी भरेल पुन्हा कवा.
तेव्हा
हो.
त्यांचं भर लागायचं बाबा.
आता काय लावायचं? डायरेक्ट
नाही
हे आपल्या
पावसाळ्यात,
कापूस
वरला झाले उरशिरा जवळ.
कापूस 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 लागायचं
या बघ
डायरेक्ट पावसाळ्यामध्ये
हो.
आपल्याकडे नाही ना.
भर करायला मग त्याला काय होते?
काय ते
या बघ कडवा कसला आलाय पण आपण लावलेला.
बरं होतं ना बाबा.
त्या मोत खाली कायला बसतो. मोत्या सरक मोत्या.
असं फेक ना होती पेंडी, फेक ना तुम्ही कशी भाव
मला येत नाही राव गरीब माणूस. असं काय अमरेंद्र
बैल बारकले त्यांचे आता.
एका हाताने फेकतो म्हणत सोप पण
नडे
काय
केस वाढतो तो.
काय करायचं विचार
काय नाही नाही हो हो.
नाही ना.
मला पण तेव्हा एक खट्टा का मला पण एक गाडी जमलं असतं मला. मग
हं.
संगीत
हा खाली खाली मला काय येत
तुला सांगतो ये होय. कवा यायचं तुला?
जायची काय
सरकार म्हणल्यामुळे जातो आता.
तुला कवा यायचं रे? हाव शिकून घ्यावं लागतं.
चांगलं बांधा वाटाणे हबळत हबळत जाईल.
नाही ना हे एक मागचं बांधलं म्हणजे बात रे.
काकाला गडबड केली.
काय काय रे
त्याला का म्हणू? होय.
तुला मोठा आहेस काय? नाही. वड वड रे पोरा, वड. अरे वड के मार गाठ मार काय तिथं मार. हा फिरे म्हणा तसं जरा बस. नाही नाही चुकली. ह्याला ह्याला फासा आला पाहिजे.
काय पौरी जमतं कुठं नाही.
नाही हा
पोरीला तर काय त्याला नुसता आडफासा करायचा आहे.
हा आला आला, जमला जमला. हा माझ्या ही ब- मागे घे ना फासा मागे.
बाकी येऊ द्या खाली.
बरं हे घे इकडे फासा मागे घ्यायचा नाही, जरा वडलं की येणार आहे. पार पलीकडे घे ना, पलीकडे घे ना फासा घे माग तिकडे. नुसतं ते वाटतं आता ते माग. हा घे.
इतकं नाही त्याला मागे रचू नको म्हणून सांगायचं, तुम्हाला तेवढं कळतच नाही. आता होता किती तू तुला कडे बनवता
अहो, कुठं लगे जायचं आहे तू पण
कुठं नाही पडत. हा
काय पौरी करत नव्हती आता.
नाही पवरी टाकू दे ना, कारण पडन माग.
आदळ झाली.
लय वाट शानी नाही.
त्या इथून इतक्यात आहे दगड दंगा दंगा
ते आहे की नाही तर.
हम्म.
दंगा दंगा वाजत आहे.
माय.
आवळा तुम्ही येते बरोबर.
हम्म. नाही ये जरा अरे दाई जरा जरा ये जरा. हं.
हे रेलच गेलच राहते.
थांबा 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 थांबा, एक मिनिट एक मिनिट. सर सर फिरत नाही ते फिरतच नाही तर काय करा.
अहो हातानं ओढावं लागतं, आम्ही तरच केलं की हातानं ओढले.
हातानेच ओढलंय पण इथं जरा ही आहे. आलं का इथं ओढते बघ पर पर.
काय आता नाही गाडी.
हा
हा हा हा
कॅमेरा नाही ना.
हा
हा हा
नाही तरी नाही उडत नाही उडत.
हा
अहो असंच बांधलं होतं अण्णा, आपण तरच बांधलं होतं.
तसं तसं तिला करायला असं बरोबर दिलं नसतील का?
दिलंच राहिले का फासा दिला. हा एक दोन हा हं.
बरं काय आहे? हा
हं. एक दोन हा हा तसं.
हा
नाही नाही राहू देऊ नका. हा धरा धरा धरा.
एक दोन हा
एक दोन हा.
हम्म. बस का?
पडन दुसरं काय. जा द्या मुंगा मागून. इकडे घे इकडे घे.
मागून
हा, हे काय नसतं ते.
म्हातारा घेतो नाही
हे काय आता हे पवरी सारखं झालं, हे निसतत नसते.
पोरी झालं झालं.
हा हे बघ हे काय.
चल जाऊ द्या बरं.
पुढे एक घेऊत ना थोडी, पुढे घेत नाही का ते आदळणार ते धरा रे परत.
चल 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 पोरा म्हणून म्हणून बेजार आहे, पोराचं काय झालं बघितलं. भुका लागलं करते मला. चला बरं भाकरी आणते.
एकदा गोटाळा जायचे सोडा सोडा.
हो.
अजून दोनशे पाहिजे होतं, अजून दोनशे पाहिजे होतं. होय दाजी, अजून दोनशे पाहिजे होतं, भारी होत होतं. हम्म, खेपाला परवडलं नाही ना. एकाच भारावा तर पळत गेलं नुसतं. हा जंगा जंगा नाही, एकदा एकदा बांधा. कसं पडत ना पुढचं नाही. आदळ नाही म्हणून आता. ऊस खाती का? ऊस ऊस खाती?
जाते टाक ना, मिळाला कोणा काही लगेच बिघड होता.
लवकर या. भाकरी काय खायची का?
तिकडे बघितलं का?
भाकरी आणतो ना.
अन्न आहे तो एक.
हे घ्या गोळा करून तिकडे. अण्णा जाऊ नका, थांबा. हा हे चला, चल चल चल.
मला नेऊन सोडतात आता.
हा सोडतो, चल. लय ताण द्यायलीस होय, लय ताण द्यायलीस.
का सांगितले? उलटं बसून की नाही ते व्हिडिओ फिडिओ काढीत मला.
असं बी म्हणतीस तसं बी म्हणतीस.